महाराष्ट्र संतांच्या या भगव्या भूमीवर आक्रमण होत होतं ते मुघल साम्राज्यकर्त्यांचं. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एक केलं आणि या महाराष्ट्राला त्याचं भगवेपण पुन्हा मिळवून दिलं. कारण या महाराष्ट्र भूमीचं आणि मराठी माणसाचं मोल महाराजांना ठाऊक होतं. झालं काय होतं की साधारण साडेतीनशे वर्षांपूर्वी परकीय आक्रमणांनी मराठी मुलूख त्रस्त झाला होता. पीक पाणी, जमीन जुमला, प्राणांचे मोल, इतकंच काय घरातल्या मुलीबाळींची अब्रू देखील सुरक्षित नव्हती. तेव्हा या मराठी मुलुखाला संजीवनी द्यायला इतिहासातला सगळ्यात मोठा योद्धा प्रकटला, छत्रपती शिवाजी महाराज. सगळ्या शत्रूंना नेस्तनाबूत करून, सुलतानीचा पाडाव करून, मराठी रयतेच्या समाधानासकट मराठा साम्राज्याची गुढी रोवली ती छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि त्यानंतर एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट मराठी माणसाच्या न्याय्य हक्कांसाठी त्याच्या स्वतःच्या घामातून एक डरकाळी अखंड महाराष्ट्राच्या कानात आणि मनात दुमदुमली. ती डरकाळी होती शिवसेना. आणि ही डरकाळी ज्याच्या धमण्यांमधून साकार झाली ती असाधारण व्यक्ती म्हणजे माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. शिवसेना नावाच्या ठिणगीमागचा धगधगता ज्वालामुखी म्हणजे श्रीयुत बाळ केशव ठाकरे. सत्तरच्या दशकात अंगात फायर आणि मनात कमिटमेंट असलेला हा महानायक महाराष्ट्राच्या या भूमीवर अवतरला आणि त्याच्या तोंडून अंगार निघाला.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो,
त्या काळात मराठी माणसावरच्या अत्याचाराने टोक गाठलं होतं. मुंबईत वाढणारी परप्रांतीयांची गर्दी, त्यांची अरेरावी, मराठी भाषेची गळचेपी, केंद्राची उदासीनता आणि या सगळ्यातून स्वतःच्या उत्कर्षासाठी, अस्तित्वासाठी लढणारा परंतु त्या लढाईत खचलेला मराठी माणूस. महाराजांचाच आदर्श घेऊन महाराष्ट्रात चाललेल्या अनागोंदी विरोधात त्यांच्याच नावाने लढा सुरू केला तो आमच्या बाळासाहेबांनी.
म्हणजे नोकरी मागणाऱ्यापेक्षा नोकरी देणाऱ्याची देणाऱ्याची भूमिका तुमची असली पाहिजे की होय मी नोकरी देईन.
या हिंदू हृदय सम्राटाने आपला शब्द खरा करून दाखवला. आज त्यांनी निर्माण केलेल्या कामगार संघटनांच्या जोरावर बँका, L I C, railway, Air India, B S T, B M C, विविध सरकारी खाती या सर्व आस्थापनांमध्ये मराठी माणसाचं ठळक अस्तित्व आहे. मराठी सिनेमाला जेव्हा थिएटर मिळत नव्हते, हिंदीवाल्यांची दादागिरी सुरू होती, तेव्हा चंदेरी पडद्यावरचा दादा मराठी माणसाच्या या दादाकडे आला.
स्वतः जागतिक कीर्तीचा कलावंत असलेल्या आणि कलेवर नितांत प्रेम असणाऱ्या या अवलियाने मराठी सिनेमाला थिएटर मिळवून दिली आणि सिनेमातला दादा त्यांचा भक्त झाला. त्यांच्या सभा गाजवू लागला.
सुरेश कलमाडी त्यांनी छाती फुगवली की शिवसेनेवाल्यांना कुठल्याही शिवसेना सैनिकाला खंडाळ्याच्या घाटावर चढू देणार नाही. अरे कलमाड्या, चढायच्या गोष्टी मराठी माणसाबरोबर करू नकोस.
बाळासाहेब होतेच असे, आपल्या मायेने सर्वांना जोडून ठेवणारे. त्यांनी स्वतःजवळ काही नाही ठेवलं. पहिला आमदार वामनराव महाडिकांच्या रूपात निवडून आणला, मग मागे वळून पाहिलंच नाही. अनेक पक्ष सहकारी, मग त्यात पुरुष व महिला दोहोंचा समावेश होतो. यांच्या साथीने बाळासाहेबांनी शिवसेना या संघटनेला उभारी दिली. अख्खा महाराष्ट्र भगवा केला. नव्वदच्या दशकात जेव्हा इतर पक्षांनी हिंदुत्वाच्या नावाने शेपूट घातलं होतं, तेव्हा या वाघानं पुन्हा डरकाळी फोडली.
तर या मर्दांशी टक्कर घेण्याची कोणी हिंमत करता कामा नये असं दृश्य सगळ्या साऱ्या हिंदुस्थानात उभं राहिलं पाहिजे. आणि ते चित्र मी हिंदूंच्या रूपानं, हिंदुत्वाच्या रूपानं उभं करतो आहे.
मरगळलेल्या हिंदुत्ववादाला नव्याने आकार दिला आणि दुनियेला ठासून सांगितलं, ज्या संतापाने देशविघातक कारवाया करणाऱ्या मुस्लिमांना त्यांनी खडे बोल सुनावले, त्याच ममतेने देशभक्त मुस्लिमांचं रक्षणही केलं. बाळासाहेबांच्या शिवसेनेला या राष्ट्रावर प्रेम करणाऱ्या मुस्लिमांचं वावडं नाही, ते याचमुळे.
हा एक एकनिष्ठ आमचा साबीरभाई शेवटपर्यंत राहिलाय. प्राण गेला तरी शिवसेना सोडणार नाही. हो ना. त्याला विचार, मी तो मुसलमान आहेस का म्हणून विचारलं का ते? शिवसेना जातपात मानत नाही.
साहेबांचं अस्सल असणं, मनातलंच बेधडक ओठावर येणं त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या आम्हा सैनिकांसाठी आदर्श आहे. त्यांच्या एक घाव दोन तुकडे करण्याच्या वृत्तीने गद्दारांना त्यांनी खडे बोल सुनावले. हिमालयाच्या मदतीला धावून जाणाऱ्या सह्याद्रीची महती सेनापती बापटांच्या शब्दात सांगायची तर, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्यांविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. बापटांच्या या ओळीतलं मर्म म्हणजेच माननीय बाळासाहेब यांनी रुजवलेला महाराष्ट्र धर्म, जो साहेबांचे सैनिक आजही प्राणपणाने जपतायत आणि जपत राहतील. आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतोय, त्यात बाळासाहेबांचंही योगदान आहेच. सातत्याने मराठीचा पुरस्कार करताना त्यांनी म्हटलं की मराठी हा सन्मान आहे. मराठीला वाय विचारणाऱ्याला त्याची माय आणि बाप दाखवायलाच पाहिजे.
सांगितलं की अरे गांडूंचं मरण पत्करल्यापेक्षा मर्दाची अवलाद म्हणून बाहेर पडा.
आज तेवीस जानेवारी या दिवशी आपले बाळासाहेब या जगात आले. हो, आपले बाळासाहेब, ज्यांनी आपल्यावर मुलासारखं प्रेम केलं, मोठ्या भावासारखा आधार दिला, आपल्यात अस्मिता चेतवली, आपला कणा ताठ केला आणि या सगळ्यांना एक करत म्हटलं, एकजुटीने राहा, जाती आणि वाद गाडून मराठी माणसांची भक्कम एकजूट उभारा, तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्रही टिकेल. या द्रष्ट्या माणसाच्या या विधानाचा आज महाराष्ट्राला विसर पडलाय का? आपल्याला विसर पडलाय का? इकडचा माणूस तिकडे जाताना आपल्या बापाने आपल्याला काय दिलं याचा विचार करत नाहीये का? साहेब म्हणाले असते, गेले ते जाऊ दे, भेकडाची अवलाद आहे. उरलेल्या माझ्या तमाम सैनिकांना घेऊन मी या महाराष्ट्रात मराठी माणसाच्या मुळांची खोली अजून बळकट करीन. ते म्हणालेच आहेत
की तुम्ही उद्या वयाने म्हातारे व्हाल आणि वयाने म्हातारे होत असताना काहीच करू शकत नाही, पण मात्र वयाने म्हातारे जरी झालात तरी विचाराने म्हातारे कदापि होऊ नका.
हो साहेब हो, तीच वेळ आली आहे तुम्ही जे नाव कमावलं ते नाव जपण्याची. महाबलवान हनुमान लंकेला जाताना स्वतःची ताकद विसरले. जांबुवंताने त्यांना त्या ताकदीची पुन्हा आठवण करून दिली. साहेब, तुमचे विचार आमच्यासाठी जांबुवंतासारखेच आमच्या ताकदीची आठवण करून देणारे आहेत. पुरंदरच्या तहात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याकडचे अनेक किल्ले दिले. त्यानंतर त्यांना आग्र्याला नेऊन बंदी करण्यात आलं. वाटलं आता संपलं, पण हा सेनानी तिथून शिताफीने निसटला आणि एक एक करत तहात दिलेले किल्ले पुन्हा मिळवत स्वराज्याची पुनर्स्थापना करता झाला. त्या जाणत्या राजाप्रमाणे माननीय बाळासाहेब सुद्धा जवळची कितीतरी माणसं सोडून गेल्यावर सुद्धा धैर्याने लढत राहिले. शेवटच्या श्वासापर्यंत स्वराज्य टिकवत राहिले. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी मातोश्रीची धूळ मस्तकाला लावून शपथ घेऊ की बाळासाहेबांनी उभं केलेलं हे साम्राज्य आपण माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या आणि आपल्या मनगटाच्या बळावर अटकेपार नेऊ. बाळासाहेब नामक ज्वालामुखीच्या शिवसेनेची ही मशाल क्रांतीचा आणि न्यायाचा लख्ख उजेड पाडणारच. आदरणीय बाळासाहेब, आजच्या दिवशी आम्हा सगळ्यांकडून तुम्हाला हे वचन आहे. जय महाराष्ट्र.